नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. दरवर्षी प्रमाणे यावर्षी ही सिंधी प्रीमियर क्रिकेट लीग सीझन 3 स्पर्धेचे आयोजन डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ स्टेडियम, अकोला येथे दिनांक 21 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारी आणि 23 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी 2024पर्यंत क्रिकेटचे सामने आयोजित करण्यात आले आहे. या क्रिकेट सामन्याचे प्रमुख पाहुणे डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख, तसेच या क्रिकेट सामन्याचे उद्घाटन अकोला पोलीस अधीक्षक माननीय श्री बच्चन सिंग यांच्या शुभ हस्ते होईल. क्रिकेट स्पर्धेमध्ये 10 टीम स्पर्धेमध्ये सहभागी होत असून ही स्पर्धा दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत होणार आहे. या क्रिकेट स्पर्धेमध्ये अकोल्यातील चार टीम सहभागी होतील, तसेच अमरावती येथील दोन टीम सहभागी होतील, तसेच नागपूर येथील एक टीम सहभागी होईल, मूर्तिजापूर येथील एक टीम सहभागी होईल. प्रत्येक क्रिकेट मॅच ही 10 ओव्हरची राहणार आहे, अशी माहिती सिंधी प्रीमियर लीगच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. यावेळी सिंधी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे आयोजन समितीचे सदस्य हेमंत आनंदानी, आशिष कटारिया, मनीष बजाज, वरुण आलिमचंदानी, भरत मोटवाणी, आशिष अहुजा, नवीन गुरबानी, आशिष राजपाल, गौरव मुलानी, कपिल देवानी, दीपेश वाधवानी यांची पत्रकार परिषदेला उपस्थिती होती. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.